दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पाच सप्टेंबर रोजी शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणवंत शिक्षकांना शिक्षक दिनानिमित्त गिरणा गौरव प्रतिष्ठानतर्फे पेठ तालुक्यातील आदर्श शिक्षकांना साने गुरुजी आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात पेठ तालुक्यातील जिल्हा परिषद Nashik अंतर्गत कार्यरत उमेश जाधव आणि यमुना इंपाळ यांच्यासह डॉक्टर विजय बिडकर महाविद्यालय पेठ येथील पाटील सर यांचा गौरव करण्यात आला. हे शिक्षक दुर्गम भागात सेवा करताना विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत वाढ व्हावी यासाठी विविध उपक्रम राबवत आहेत. पेठ तालुका हा आदिवासी आणि अतिदुर्गम भाग असून अशा परिस्थितीत उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल पेठ तालुक्याचे सरपंच अध्यक्ष तसेच कुंभाळे ग्रामपंचायत सरपंच मोहनराव कांबळे यांनी शिक्षकांचा सत्कार केला. या पुरस्कारातून शिक्षकांनी केलेल्या कार्याची दखल घेतली गेली आहे. सहशालेय उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग वाढवणे, अध्यापनात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणे हे या शिक्षकांचे मुख्य उद्दिष्ट आहे. या कार्यक्रमास गिरणा गौरव प्रतिष्ठानचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षणप्रेमी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सन्मान शिक्षक वर्गात उत्साहाचे वातावरण निर्माण करतो आणि ग्रामीण व दुर्गम भागात कार्यरत शिक्षकांना पुढे प्रेरणादायी काम करण्याची चालना देतो. विनोद साहळे, दक्ष न्यूज, पेठ.